Zhunjar Varta News, आवाज जनसामान्यांचा.
मौजे वलांडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील अत्यंत गरीब मागासवर्गीय कुटुंबातील 6 वर्षाच्या लहान मुलीवर निर्दयी आरोपीने अत्याचार केला आहे. त्याबाबतचा विविध कलमाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पण यांची तातडीने दखल घेऊन पीडित कुटुंबांना न्याय मिळवण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तहसीलदार यांच्यामार्फत शासनास निवेदन सादर केले. यावेळी आपल्या मागण्या सादर केल्या. त्यात प्रामुख्याने पीडित व आरोपीचे घर एकमेकांच्या समोरासमोर आहे. त्यामुळे पीडित कुटुंबास सदर आरोपीचे पीडित कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. पीडित कुटुंबियास शासनाच्या वतीने आर्थिक मदत करण्यात यावी. पीडित बालिकेच्या पुनर्वसनासाठी व तिच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च शासनाकडून करण्यात यावा. सदरचे प्रकरण फास्टट्रॅक न्यायालयात चालवण्यात यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी सोनबा भातनाते, बालाजी कस्टेकर, बालाजी साबणे, तुकाराम डवरे, दिलीप बल्हाळ, प्रल्हाद राठोड, संगम सौदागर, देविदास झाडे, खंडू हेंबाडे, दिलीप सौदागर आदींसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. Zhunjar Varta News उपसंपादक संतोष डवरे, ब्युरो रिपोर्ट.
तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील मागासवर्गीय हिंदू खाटीक येथील अल्पवयीन 6 वर्षाच्या मुलीवर अमानुष्य अत्याचार झाला आहे. त्याच्या निषेधात आम्ही तहसील कार्यालय इथे येऊन तहसीलदारांना निवेदन देऊन त्या आरोपीस कडिकात कडक कारवाई व्हावी यासाठी हे निवेदन केलेलं आहे. आणि शासनानं आमच्या या गोष्टीची दखल घेऊन त्यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई करण्यात यावं असं आमचं संघटनेचं म्हणणं आहे.